बुलढाणा काल सहा मेच्या सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान अचानक चक्रीवादळ झाल्याने बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे केळी पिकाचे आतोनात नुकसान झाले आहे पिकाचे भयावह नुकसान होऊनही आज दुपारपर्यंत शेतात अधिकारी फिरकले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे बावनबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांच्या तीन एकर शेतीतील कापणीच्या तोंडावर आलेले केळीचे पीक उद्ध्वस्त झाल्याने या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे शेकडो एकर केळीच्या बागाही केळीचं आहे आणि हे नुकसान बघितलेही जात नाही इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत इतकं प्रचंड नुकसान झालेलं की आता आमच्या ज्यांना बोलणंही अनावर होत आहे की बाबा हे असं इतकं हे दु हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही पण आता नाही लगाणं हे दुःख बोलावं लागतं हे करावं लागतं याचा याची काहीतरी काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी नीती उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू धन्यवाद वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतुनात नुकसान झालेलं आहे काल संध्याकाळी साडेसहा वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय पर्याने माझं शेत आहे एकर भू शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घ दिर्गा, म्हणजे दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी नाही तर अन्यथा दुसऱ्या पर्यानं आम्ही